मी दयानंद वाघमारे, आपण पाहता DM news channel. Bihar राज्यातील महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीचे निवेदन भारतीय बौद्ध महासभा चाकूर व बौद्ध भिक्खू संघाच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आले. देशात अनेक धर्माचे पवित्र स्थळे त्या त्या धर्माच्या ताब्यात आहेत, पण बौद्धाचे पवित्र स्थळ इतर धर्माच्या ताब्यात असल्याचे पुढे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर तालुका अध्यक्ष रंगनाथ वाघमारे, भंते संघसेन धम्मदीप भंते, पायारत्न भंते व विष्णू तिकटे, पपन कांबळे, सूर्यकांत कांबळे, रामजी कांबळे, NA Sarkale, Satish Gaikwad, Arvind Bhalerao, Sonali Kamble, Diksha Suryavanshi यांच्यासह सर्व भंते यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तालुका अध्यक्ष यांनी 10 दिवसापूर्वी शिबिर आयोजित केलं होतं, श्रमण शिबिर, शिबिर, तसेच सर्व भिक्खू संघ घेऊन या ठिकाणी तहसील या ठिकाणी उपस्थित होऊन निवेदन दिले.
पाहूया पुढील न्यूज दयानंद वाघमारे.
निवेदन कोणते दिले ते आपण त्याला विचारूया.
आदरणीय पूजनीय भिक्खू संघ आणि सर्व माझ्या जिल्ह्याचे, लातूर जिल्ह्याचे भारतीय बौद्ध महासभेचे वरिष्ठ पदाधिकारी, प्रशिक्षक, केंद्रीय शिक्षक आणि उपस्थित या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी, आज या ठिकाणी भारतामध्ये जे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं किंवा बौद्ध संघटनेच्या वतीनं भारतामधील जे बौद्धगयेचं महाबोधी बौद्ध विहार आहे ते मुक्तीसाठी आंदोलन भारतभरच नव्हे तर आता जगामध्ये सुद्धा चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही बुद्धगया बुद्धविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करावं आणि ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं. बिहार सरकारने केलेला 1949चा जो कायदा आहे बुद्धगया टेम्पल ॲक्ट, तो रद्द करावा आणि त्या ठिकाणी बौद्धांच्याच सर्वच विहार वगळता इतर जे मंदिर आहेत ते हिंदूचे हिंदूच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांचे मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, ब्राह्मणाचे ब्राह्मणाच्या ताब्यात असतील.
आपण असं तहसीलदारला निवेदन दिलेलं आहे का?
आणि यासाठी आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब चाकूर यांच्यामार्फत देशाचे राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन आम्ही पाठवलेलं आहे.
काय बोलतो?
त्याचबरोबर बिहारचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांना सुद्धा निवेदन देऊन सदरील जो काळा कायदा आहे तो रद्द करावा आणि
50चा कायदा, पाहिजे.
1949चा कायदा
रद्द झालाच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार
महाबोधी बुद्ध विहार
बौद्धांच्या ताब्यात.
महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात महाबोधी बुद्ध विहार
बौद्धाच्या ताब्यात झालंच पाहिजे. बौद्धाच्या ताब्यात झालंच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात.
पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात. 1949चा कायदा, 1949चा कायदा.
पाहूया पुढील न्यूज. दयानंद वाघमारे.
ग्रँड करते कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरच्या प्रत्येक वर्तमानपत्राला या सगळ्या बातम्या त्या ठिकाणी छापून आल्या. अशा प्रकारचे माने सरांचं कार्य खूपच म्हणजे एक चळवळीच्या दृष्टिकोनातून एक आगळं वेगळं आहे. तसा काही मी विद्वान नाही, विद्वान नाही म्हणजे वक्ताही नाही, तसं बोलताही येत नाही. कसं आहे की काही लोक व्हर्टिकल स्पीच देतात, काही होरिझॉन्टल स्पीच देतात. तर व्हर्टिकल स्पीच देणं म्हणजे काय? Doctor Suresh Waghmare sir, doctor Narayan Kamble sir हे धडाधड धडाधड असं व्यासपीठ सगळं गाजवून टाकतात, विचारणं गाजवून टाकतात. तसं काय आपल्याला येत नाही.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सर्व वैचारिक महामानवाला विनम्र असं अभिवादन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. या जाहीर सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे दुसरे सत्कार मूर्ती रमेश विवेकी, संकेत नामदेव गायकवाड आणि सांगलीवरून या ठिकाणी आलेले आमचे मित्र ॲडव्होकेट कृष्णा पाटील, त्यांनी या ठिकाणी कोर्टाच्या पायरीवरून एक असं पुस्तक, अनेक पुस्तक आहेत त्यांचे, त्यापैकी एक पुस्तक या ठिकाणी, त्या पुस्तकाचं आपण प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेशजी वाघमारे सर, कोल्हापूरहून या सर्व कार्यक्रमाचं आयोजन.